नाशिकच्या चांदवड तालुक्यातील तळेगाव रोही येथील कैलास नामदेव जिरे या शेतकऱ्याने चांगला बाजारभाव मिळेल या अपेक्षेने शेतात कोथिंबीर आणि मेथीची लागवड केली. पीकही जोमदार आले. कोथिंबिरीच्या 3000 तर मेथीच्या भाजीच्या 2000 जोड्या तयार करत नाशिक येथील बाजार समितीत विक्रीसाठी नेल्या. पण 1 रुपये जोडीला दर पुकारल्याने उत्पादन खर्च तर दूरच, वाहतूक आणि मजुरी खर्चही या बाजारभावातून निघणार नसल्याने स्वप्नाची राख रांगोळी झाल्याने संतप्त झालेल्या कैलास जिरे या शेतकऱ्याने घरी परत नेत असताना रस्त्यामध्येच नाशिक छत्रपती संभाजीनगर रस्त्याच्या कडेला निफाड तालुक्यातील चांदोरी येथे कोथिंबीर व मेथीच्या एकूण 5000 जोड्या फेकून देत म्हणाले की घरी तरी नेऊन काय करू, येथे तरी मुके जनावर खातील, असे म्हणत आपला संताप व्यक्त केला.
अहो, आम्ही एवढी भाजी नेली, आमच्याकडे 1 रुपया भाजी पुकारली. एवढं शेतीत एवढं पिकवलं, त्याचं एवढं खर्च पाणी केलाय. आता फेकून द्यायची वेळ आहे आम्हाला, फाशी लागायची वेळ येईल. औषधं पाणी आम्ही काय करायचं?
गाव कोणतं तुमचं?
गाव तळेगाव रुई, तळेगाव रुई.
नाव?
नाव कैलास नामदेव जिरे.
बरं, आता तुम्ही नाशिक मार्केटला गेले होते ना?
नाशिक मार्केटला गेलो होतो.
बर, किती लावलेली आहे कोथिंबीर?
कोथिंबीर जवळजवळ आता हे 3000 कोथिंबीर होती.
अरे बाप, हां.
2000 भाजी होती.
बर.
रुपया मागितल्यानंतर मी आमचं डोकं नसलं, आम्ही डायरेक्ट पोचून देऊ राहिलो इकडे. काय करावं मग आता? तर समजा तिला रुपये मागितले इकडे, मुख्य चित्राबान खाल्लं काय होणार आहे?
हा.
हा? काय करणार आहे आम्ही शेतकरी बा असं?